नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला खमंग कुरकुरीत आणि अगदी झटपट कांदा भजीची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे बारीक चिरून अशा प्रकारे मोकळे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्याला एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं. त्यानंतर त्याला थोडंफार असं पाणी सुटल्यासारखं झालं आहे. त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर हातावरती चोळून एक चमचा ओवा घालून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन चमचे इथं मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे, एक दोन चमचा तांदळाचं पीठ, एक अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून याला छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्यामध्ये अगोदर मीठ घातलं होतं, त्यानं त्यामुळे आवश्यकता असेल तरच मीठ घालावे. आणि जे कांद्याला पाणी सुटलं होतं त्यामध्येच मी लागेल तसं पीठ घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं तेल मी गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये हे अशा प्रकारे मी भजी सोडून घेतलेली आहेत. आणि खूपच मस्त अशी अजिबात इनो सोडा घालण्याची काहीही गरज लागत नाही. मस्त अशा प्रकारे भजी केल्यानंतर खमंग कुरकुरीत अगदी गाड्यावरती मिळतात तशी भजी घरामध्ये तयार होतात. अगदी मंद आचेवर ही भजी तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही मंद आचेवरती अगदी सोनेरी रंगावरती मस्त खमंग कुरकुरीत भजी इथं तयार आहेत.